नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची आवडती मालिका झाली आहे. या मालिकेतील आशू आणि शिवाची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना विशेष आवडत आहेत. तसेच मालिकेतील बाई आजी हे पात्र देखील प्रेक्षकांनी उचलून धरले आहे. हे पात्र अभिनेत्री सविता मालपेकर यांनी साकारले आहे. मात्र दरम्यान त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. अभिनेत्री सविता मालपेकर यांच्या आईचे दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे त्या संपूर्ण कोसळल्या आहेत. त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. याबाबत त्यांनी स्वतःच खुलासा केला आहे. आई जेव्हा गेली तेव्हा मी शिवा या मालिकेतच खूप महत्त्वाचा सीन करत होते. कसंय ना, कलाकार म्हटलं की आपलं वैयक्तिक आयुष्य बाजूला ठेवून पडद्यावरील आयुष्य जगावं लागतं. मी पण तेच केलं. मी शूटिंगवर बाई आजी म्हणून जायची आणि घरी आल्यावर मोठमोठ्याने ढसाढसा रडायची. खरंच कलाकार म्हणून या गोष्टीची खूप खंत वाटते की आम्हाला खोटं हसू आणावं लागतं. आई, तुझी आठवण कायम आमच्यात राहील. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे सविता मालपेकर यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. सविता मालपेकर या काकस्पर्श या चित्रपटातील त्यांची भूमिका विशेष गाजली होती.